कोकण किनारपट्टीचे अत्याचारी धर्मांध सिद्दीपासून रक्षण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली ते किल्ले घोसाळगडाने. अत्यंत दुर्गम असलेला हा किल्ला घेण्यासाठी मावळे वीरासारखे लढले, म्हणून ह्याला वीरगड असे म्हटले जाते. ऐतिहासिक वीरगडाची ऐतिहासिक खूण आठवण, ज्यांनी सिद्दीला हैराण केलेली ती तोफ मागील वर्षी पुनश्च एकदा दुर्गप्रेमींना गवसली. त्याच ऐतिहासिक तोफेचा गडार्पण सोहळा आम्हाला याची देही याची डोला पाहता आला, हे आमचे परमभाग्य आहे.
आई भवानी आलो तुझ्या द्वारी, पुन्हा भासली कलियुगात सरग शिवरायांचे. आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई. संभाजीराजांनी धर्म सोडला नाही, प्राणाची आहुती दिली. कशासाठी?
जिजाऊ मा साहेबांचा, जिजाऊ मा साहेबांचा.
या ऐतिहासिक तोफेचे शोधकार्य व पुनर्स्थापना करण्यासाठी ज्या छत्रपतींच्या मावल्यांनी कष्ट घेतले त्या प्रत्येक मावल्याला दंडवत. तुमच्या या प्रयत्नामुळे छत्रपतींचा व त्यांच्या मावल्यांचा पराक्रम, या गडाचा इतिहास या तोफेच्या माध्यमातून पुढील पिढीला समजण्यास आपणामुळे समजेल. या ऐतिहासिक किल्ल्याचं पुरातन महत्त्व किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर असलेल्या शरभ या यादवकालीन शिल्पातून पुरातन महत्त्व विशद होतं. चढाईस अत्यंत अवघड असलेल्या या किल्ल्याचे पुरातन महत्त्व येथे अस्तित्वात असलेल्या दगडात कोरलेल्या पाण्याचं टाकं देतात. अशा पुरातन टाकं 10व्या शतकात कोरलं जायचं. या टाक्याच्या माध्यमातून असे म्हणता येईल की या किल्ल्याचे अस्तित्व 10व्या शतकापासून आहे. टाक्याच्या दगडी खांबावरील नक्षीकाम अत्यंत सुंदर व विलोभनीय आहे. पुरातन किल्ल्यावर व येथील नव्याने सापडलेल्या तोफेस एकदा तरी शिवप्रेमींनी व गडप्रेमींनी नक्की भेट द्यावी.